नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो हिंद केसरी वडकीचं दत्त जयंतीनिमित्तचं आयोजित मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये पराक्रम घडवणारे आपले बाळू ड्रायव्हर मांडवेकर आहेत. या ठिकाणी आत्ता जबरदस्त असा सेमीफायनल झाला, त्यामध्ये Rahul bhai patil यांचा बिनजोडचा बादशाह म्हणून ओळख आहे तो mathur आणि अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ गाजवतोय तो पब्लिकचं भिताड दोन्ही खांदी फिट शिरसवडीकरांची रायफल. रायफल या बैलावर कायमच जे बसतात आणि ज्यांनी आज पराक्रम गाजवलाय ते म्हणजेच की बाळू ड्रायव्हर आपल्याबरोबर आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज सेमी फायनलची लढत एकदम म्हणजे एकदम जबरदस्त झाली, काय सांगाल त्याविषयी?
गाडी लढत झाली म्हणजे गाडी तिन्हीच मागच पळत होती. पुढच्या निकालात दोन्ही पण बैलांनी त्यांचा कसपणा लावला. आम्ही हाणायचं काम करतो, पण बैल बी तेवढा पळायला लागतो. बैलांनी पण आमची चांगलीच साथ दिली आणि गाडी फायनलला पात्र झाली.
मोठं मैदान आहे, मानाचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये एवढा मोठा पराक्रम केलाय, काय भावना काय आहेत तुमच्या नेमक्या?
मानाचं मैदान आहे. काय नाही, हिंद केसरीचं मैदान आहे आणि ह्या मैदानात राहायची आपली इच्छा होती. बाकी सगळे पुसेगावचं माळशिरस सगळ्या मैदानात गाडी राहिली, फक्त इथं काय अजून मला फायनल गावलेलं नव्हतं, ते आज पूर्ण झालं.
बैलांविषयी काय सांगाल? मथुरन आपल्या रायफलविषयी काय सांगाल? रायफलच्या गाडीवर कायमच तुम्ही असता.
रायफलची गाडी काय म्हणतो ना, आज त्यांच्यामुळेच त्या पण बैलाची गाडी हाणाय भेटली. तो पण बैल आता महाराष्ट्रात किंगच आहे. त्यानं पण काळ गाजावला आणि अजून पण बैल तेवढाच पळतोय. मध्यंतरी जरा थोडाफार इकडे तिकडे होतं, काय त्याची तब्येत बरी नव्हती त्यामुळे झालं. पण आज बैल चांगला पळाला तो पण आणि गाडी चांगलीच पळाली. दोन्ही पण बैल बाहेरची आहे ती गाडी कुठल्या पण कडेला लागली तर टेन्शन आहे. जो पण दोन खांदांना बाहेरनं पळतो आणि वेळ पडली तो पण दोन खांदांना बाहेरनं पळतो, त्यामुळे गाडी पळणार आहे चांगली.
आणि सगळ्यांना माहीत होतं, दोन दिवसा पहिलं सगळ्यांना माहीत पडली होतं की ही जोडी पळणार आहे आणि त्या तुम्ही बसणार हे माहीत पडलेलं तेव्हा सगळ्यांना वाटलं होतं की गाडी गुलाल दिसेल आणि तुम्ही ते दाखवून दिलं सगळ्यांना.
हां, माणसाने विश्वास ठेवला की आपण पण त्या विश्वासास पात्र झालं पाहिजे, म्हणून तेवढा कसपणा लावला. आणि सकाळपासून मी पण एक गाडी आणलेली, त्यामुळे सगळं जे माझं होतं ते सगळं एका गाडी होतं, मग मी पण माझा जीव पणा लावून गाडी आणली.
अं, एक नियोजन कसं काय झालं होतं?
नियोजन आपला पायरा परवा दिवशी झाला, एक दोन दिवस आधी.
म्हणजे दोन दिवसात नियोजन झालं होते,
हो, दोन दिवसात झालं. ते पिंटू शेट मोडक आहेत, त्यांचा ना आपला पायरा चा सारखी गाडी पळते, ती पण गाडी चांगलीच पळते हो बैल, आणि ही गाडी चांगली पळते, मग त्यांनीच ती नियोजन लावलं.
म्हणजे दोन दिवसात झालं आणि तुम्ही लगेच गुलाल. आणि मला वाटतं तुमचं नियोजन झालं लगेच अं, सगळ्यांना माहीत पण पडली की बाबा ही गाडी पळणार आहे वडकीला.
हां, त्यांनी नियोजन केलेलं. आम्हाला सुरुवातीला तर बैल पण माहीत नव्हता. त्यांनी सांगितलेलं नियोजन आम्ही करणार, तुम्ही बैल घेऊन यायचं, आणि आम्ही पण त्यांच्या शब्दाला हो म्हणून त्यांना होय भरले.
आणि आज गुलाल त्या जोडीनं घालवला.
आज गाडी गुलालाच पात्र झाली.
कशी गाडी पळाली हो?
गाडी चांगली पळाली, गटाला पळाली त्यापेक्षा सीमेला गाडी आणखी जास्त पळाली.
कारण मग तो आता लंपीतून नीट झाला आणि पहिलाच गुलाल तुमच्याकडून.
काय सांगाल?
आम्हाला म्हणजे आमचं पण नशीब चांगलं आहे की आम्हाला पण एवढी चांगली चांगली बैल हातात भेटते ती. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या अण्णांचा भैयाचा विश्वास आहे माझ्यावर. पायरा कुठला पण असला तरी ती गाडी हाना आपला ड्रायव्हर म्हणून सांगते ती, आणि त्यांचा विश्वास आहे म्हणून त्या विश्वासाला कुठं तडा जाऊन द्यायचं नाही म्हणून आम्ही पण आमचं जीवाचं रान करू.
कायम तो तुम्ही खाली जाताना बैलासोबत दिसत नाही, पण गाडी मागे येते तेव्हा तुम्ही असता गाडीवर.
गाडी बैल खाली जाताना मी आधीच खाली बसलेलो असतो झाडाखाली कुठेतरी सावलीला, मग गाडी भैया फोन करते मग त्या टायमात आपण खाली पोचतो.
अं, आज गाडी सगळ्यात जवळ तुम्ही बघितली, गाडी कशा पद्धतीनं पळाली, काय गटाला सेमीला?
गाडी गट गाडीने काढला आणि गटापेक्षा जास्त पुढे सीमेला लागली. गाडी खाली जरा थोडी कमी पळते पण पुढच्या रानात गाडी भरपूर पळते आणि रान पण भरपूर आहे, त्यामुळे नाही काय प्रॉब्लेम.
सेमीला चांगल्या गाडी होत्या, लढत झाली, काय सांगाल?
लढत
वाटत होतं की बाबा आज गुलाल होईल म्हणून.
म्हणजे तशी आम्हाला पण शाश्वती म्हणजे पन्नास पन्नास टक्केच होती. काय पण झालं तो पण ती दोन्ही पण बैल चांगली आहेत आणि छोटू शेठचा बैल तो पण आपला घरचा असले की आम्ही त्यांना हक्काने घेऊन या म्हणतो, ते येते ती त्यांनी सांगितलं की आम्ही जातो, त्यामुळे घरचीच बैल आहेत दोन्ही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता त्या दिवशी बी खटावचं मैदान झालं, दोन्ही मैदानात गुलाल घेतला, कायम बैल गुलाल आहे, पण तुमची मुलाखत येत नाही, कशामुळं?
मुलाखती मी म्हणजे मुलाखत देतच नाही, म्हणजे आपण गाडी हाणली की कुठे जाऊन निवांत बसतो, त्यामुळे मुलाखत द्यायचा कधी योगायोगच नाही.
कारण अनेक कमेंट येतात की बाबा बावडाची मुलाखत का येत नाही.
मुलाखतीला मी नसतो इथं, आणि मुलाखत काय होता.
आज गुलाल झाला ही शुभेच्छा करतो, पुढच्या मैदानात पण तुम्हाला असंच गुलाल ठेवेल हे शुभेच्छा.
थांबा मालक, काय सांगाल आज अं, बैलानं हिंद केसरी मैदानात आता फायनलला राहिलाय, खूप म्हणजे खूप मोठी जोडी पळाली, काय सांगाल त्याविषयी?
काय नाही, बैल मनासारखा पळाला आज.
सेमी फायनल एकदम आटीतटीचीच होती, मोठी मोठी बैल होती. बैल म्हणजे आता मी चांगलं बारकाईनं निरीक्षण करतोय, ज्या त्या मैदानात तुमचा बैल कायम पहिल्या तीन नंबरातच असतो आणि आज पण राहुलभाई पाटील यांना पण माहिती होतं की ह्या बैलाच्या बरोबर पायरा केला तर माझा बैल कायम आता गुलाला तर घेणार म्हणजे घेणार. लंपीतनं आत्ताच आजारातनं बाहेर आलाय मथुरानं, आता गुलाल भेटलाय, काय सांगाल त्याविषयी तुम्ही?
नाही, तो बैल मध्यंतरी जरा आजारी होता. आपला पण मध्ये दोन महिने बैल आजारीच होता. आता बैल अं, पहिल्या रुटीनवर पळायला लागलाय.
आज आज किती आनंद आहे तुम्हाला तुमचा बैल?
आनंद भरपूर झालाय. सगळ्यांचं कष्ट आहे त्याच्या मागं, ड्रायव्हर आहे ती, सोडणार आहे ती.
तरी आता ड्रायव्हरने सांगितलं की तुमचं दोन दिवसा पहिलं नियोजन झालं होतं, कसं काय हो, म्हणजे ही गाडी पळेल हे असं कसं काय वाटलं होतं की तुम्हाला ह्या पल्ल्याला ही गाडी
हो. नाही, हजार फूट पल्ला आहे असं माहीत होतं आम्हाला. बाळ ड्रायव्हर म्हणलं की आपल्याला ती गाडी पळवायची आहे, पळवूया म्हणलं.
आणि राहुल बाई बी दुपारी एक बाईक दिली, त्यामध्ये सांगितले की बाबा त्यांनी अनेक जणांना फोन लावलं, त्यांनी बैल दिला नाही, तुम्ही लगेच बैल हो म्हणला त्यांना.
आम्ही असं कोणाला अडवून ठेवत नाही पायऱ्यासाठी. एखादा बैल आमच्या डोक्याला लागला की आम्ही बैल देतो.
अं, आज गाडी कशी पळाली आणि बावड्याबद्दल काय सांगाल?
मनासारखी पळाली.
त्यांनी कायम गुलाल ठेवतात बैलाला.
त्यांनी नाराजच केलं नाही जोपर्यंत जेव्हापासून गाडीवर बसते ती घरातला माणूस आहे आमचा.
मला वाटते बैल दुखापतीतून नीट झाला तेव्हापासून जे तेव्हा स्टार्टिंगला दोन तीन मैदान गुलाल नव्हता तरी त्यांनी गाडी म्हणजे बैला
नाही, पडत्या काळात पडत्या काळात पण त्यांनी आम्हाला भरपूर मदत केली.
आज हिंद केसरी झाला, महाराष्ट्र केसरी तर होतच होता, काय सांगाल आजच्या आनंदाबद्दल?
नाही, आज जरा बैलाला म्हणजे प्रवास पण जास्त झाला होता, थंडी पण भरपूर होती, लेट गाडी पळवायची होती, पण पहिल्यांदा पळवले, आराम भेटला, त्यामुळे बैल चांगला पळाला.
पण रायफल म्हणजे लांब मैदानात नेलं की तुम्हाला कधी बिना गुलालाचं जाऊन देत नाही हा?
कधीच जाऊन देत नाही.
आणि महत्वाचं तुमची ही दुसरीच मुलाखत खाट्याच्या मैदानात तुम्ही दिली होती ना, आताही तुम्ही जास्त मुलाखती देत नाही
नाही देत
का बरं?
का?
नाही, मुलाखती पशी काय येतं, बैल पळाला.
हे असं तुम्हाला गुलाल ठेवून हे शुभेच्छा करतो. धन्यवाद.
Thank you.